नागपूर जिल्ह्यामधील भिवापूरपासून सात किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या जुनी जवराबोडी येथील माँ गंगादेवी देवस्थानच्या जीर्णोद्धाराचं काम नुकतंच करण्यात आलंय. या देवस्थानामध्ये दाक्षिणात्य पद्धतीची कलाकुसर साकारण्यात आली आहे. दरम्यान नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी अनेक धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असते. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. भिवापूरपासून सात किलोमीटर अंतरावरती असलेल्या जुनी जवराबोडी इथे माँ गंगादेवीचं प्राचीन देवस्थान आहे. या माँ गंगादेवी देवस्थानच्या जीर्णोद्धाराचं काम करण्यात आलंय. या देवस्थानाला भव्य आणि आकर्षक असं स्वरूप देण्यात आलं. इथे दाक्षिणात्य पद्धतीची कलाकुसर साकारण्यात आली आहे. नवरात्र उत्सवामध्ये विदर्भासह सर्व परिसरामधनं भाविक या ठिकाणी येत असतात. नवरात्र उत्सवामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करत या ठिकाणी घटस्थापना केली जाते आणि नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतो. या मंदिरामध्ये राघोत्रे कुटुंबियांची आठवी पिढी सेवा देते. येथील गंगादेवीचे देवस्थान हे प्राचीन काळापासून आहे. बागेबोरीच्या डोहामधनं गंगादेवी प्रकट झाली. पडोळे कुटुंबियांनी या मूर्तीला सहा बैल जोड्यांच्या साह्यानं आणून देवीची या ठिकाणी स्थापना केली. पडोळे कुटुंबियांनी या मूर्तीला सहा बैल जोड्यांच्या साह्यानं या ठिकाणी आणून गंगादेवीची स्थापना केली आणि परिसराला देवस्थानचं स्वरूप दिलं. ते जिवंत असेपर्यंत मंदिरात त्यांनी सेवा दिली. या मंदिरामध्ये शामराव राघोत्रे यांनी वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत सेवा दिली आणि त्यांचे मार्च महिन्यामध्ये निधन झाल्यानं आता मंदिराच्या सेवेचे व्रत युवा पिढीकडे आलंय. मडकुजी भगत यांची देखील समाधी मंदिर परिसरामध्येच आहे. नवरात्रामध्ये नऊ दिवस इथे भाविक वर्ग दूरवरून दर्शनासाठी येत असतात. मंदिरात दररोज संध्याकाळी भजनाचा कार्यक्रम होतो. दसऱ्याच्या दिवशी इथे काल्याचा कार्यक्रम असतो. सदर देवस्थानचे जीर्णोद्धार वर्धा येथील सुनील ढोबळे यांच्या पुढाकारामधनं करण्यात आलाय. या देवस्थानचा कार्यभार अध्यक्ष अमन झलके आणि भाविक विलास बांते हे बघत आहेत. वृत्तसंकलन विभाग, सी चोवीस तास, नागपूर. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.